बायको, अगं चल लवकर. अगं किती उशीर झाला, एसटी जाईन तिकडे, चल लवकर. आईला तुला मेकअप थापडायला लय वेळ लागतो बुवा.
अगं बाया रे, सुटन बुटन गोगलन बिगलन टाकून कुठे
चाललो जरा बाहेर चाललो.
बाहेर चाललाय का?
हा.
बरं जा चला आधी गावातून फेरफटका मारून येऊ.
ए करण्या, फेरफटका मारायला आपण नंतर जाऊ. मला जरा फिरून येऊ दे.
कुठे चालला फिरायला?
हनीमूनला चाललोय.
हनीमूनला?
हा.
हा इला golu dada, तसं पण मला गावात येऊन लय कंटाळा आलता. चला मी पण येतो तुमच्या संग हनीमूनला.
अरे यार करण्या, तू कशाला येतो हनीमूनला? हनीमूनला दोघ जण जात असतील.
दोघ जण? कोण दोघ?
हा, आम्ही दोघं चाललोय. अरे माझी बायको आणि मी चाललोय.
अहो बाई, एक काम करा की तुमच्या बायकोला ठेवा इथं, आपण दोघं जाऊ. चला.
अरे तू कशाला येतो आता? अरे तुला सांगितलं ना, दोघं जातेत नवरा बायको म्हणून. जा पळ, तू नको येऊ. ऐला उगाच दोघात तिसरा आणि सगळं विसरा. तुला नेऊन काय करू तिथं? जा पळ, पळ. हनीमूनला येतय म्हणून.
हायला या गुरुदादाचं लग्न झाल्यापासून आहे ना तो मित्राला विसरलाय फार. हायला मला म्हणलं घेऊन चला हनीमूनला, तर मला नको म्हणलं, अजिबात नाही म्हणलं. हायला काय करणार?
ए करण्या, काय बडबड करीत चाललास रे?
अरे काय सांगू तुला, बरोबर काय चालू ते golu dada चाललाय हनीमूनला आणि त्याला म्हणलं मला घेऊन जात नाही, घेऊन जायना.
कोण?
गोळ्यान मांदा.
गोळ्यांमध्ये हनीमूनला झालेत?
हा.
हे कदापि शक्य नाही आणि मी हे होऊ बी देणार नाही. मी बघतो जाता ते कसे हनीमूनला जाते ते. यांच्या हनीमूनचा आहे का पचकाच करीतो मी आता.
सरपंच काय करताय?
हां. अरे वाड्यामध्ये ना लय गाचपान झाले, एक पाणीच व्यवस्थित सरळ जात नाही. JCB लावून नाही गाचपान काढले ना सरळ पाणी खाली जाईल.
राहील त्याचं त्याचं चट. बरं चला आपल्याला जायचे हनीमूनला.
कुठं? ए गायबान्या, येडाय का रे तू? अरे हनीमूनला आहे ना दोघं जण जात असतात.
हा मग ते golu dada आणि त्याची बायको चालली तसं आपण दोघं जाऊ.
अरे करण्या, हनीमून मग काय माहिती आहे का तुला?
नाही.
नवीन लग्न झालं ना ते नवरा बायको हनीमूनला जात असतात.
हा. आयला मग तुम्ही पण गेला असेल
गेलो होतो.
बाई साहेब तुम्ही ना?
हा.
आयला मग मला लग्न झालं जावं लागलं का मला?
तो लग्न झाल्यानंतर तुझा हनीमूनला.
आयला मला वाटलं कुणी पण जाऊ शकते.
नाही नाही, नवीन लग्न झालं ना ते हनीमूनला जातात.
आयला बरं झालं आता कळलं, उगाच त्या गुरुदादाच्या मागे लागलो मी.
कळलं का आता तुला? हा ना, जा आपलं कामधंदा बघ पळे.
आयला चालतंय चालतंय, वाचलो एकदा.
हायचा येडा तू.
हो हे काय
काय?
बंड्या, काय हे दोरी बिरी का बांधलीस?
हा? मी माझा माझा बांधून थांबलोय असा उभा.
बर सर आम्हाला जाऊ दे, मग परत धर.
हा.
नाही ना, मी नाही जाऊ देणार तुम्हाला.
ते का नाही जाऊ देणार तू?
तुम्ही जे कृत्य करायला जायलात ना ते कृत्य मला मान्य नाही.
हा, काय कृत्य करायला चाललोय आम्ही?
तुम्ही जायलात ना कुठेतरी का?
तो लाथ देऊ का एक मागून? हा, कार्ती रशीन जाऊ दे आम्हाला.
नाहीतर काय.
अजिबात जाऊ देणार नाही मी.
ए बाबा सरकी जाऊ दे आम्हाला.
नाही म्हणलं ना तुम्हाला जाऊ देणार मी, नाही म्हणलं ना, नाही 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 जाऊ देणार.
नाही जाऊ देणार ना तू? ओ
हा, मी तुम्हाला सांगतोय पहिल्यापासून हे चांगलं नाही, हे बरं नाही तुम्ही असं काही करायला जायला ते तुम्हाला सांगायला. ए! अरे थांबा. ए, सर.
काय रे,
अरे ती गोळ्यांमध्ये आहे का पोटा पाण्यासाठी गाव सोडून जायला लागलेत.
काय सांगतो?
हो ना, अरे मी त्यांना लय अडवायचा प्रयत्न केला पण माझं काय ऐकलं नाही बाबा. ए, गोळ्या तुझा चांगला मित्र आहे ना, तू सांगून बघ ना त्याला, एकदा अडवून बघ ना
हा मग हे बघ, तू काळजी करू नको, ते कुठंच नसतं जात, माझ्या शब्दाच्या पुढं नाही गोळ्या.
त्याला, अजिबात गावाच्या बाहेर पाऊल टाकू द्यायचा नाही. हा
हे पाऊल आज सुद्धा पाऊल टाकून नाही देत त्याला मी.
हा हो हो, ती इकडे गेले तर पलीकडे.
तू बघत राहा फक्त. कुठं गेल्यात, कोणत्या साईडला? इकडं का?
हा हा अडवा.
तू फक्त बघत राहा. आडवी तो.
हा गोळ्या एकटा गेला तर जाऊ दे, मंदिर जाऊ दे नको पण.
बर बर
हा
थांबा,
ए दुसऱ्या,
ए यार काय
तुम्ही कुठे चालले मला माहिती आहे, मी अजिबात तुम्हाला जाऊन देणार नाही.
जाऊन देणार नाही?
नाही
का नाही जाऊन देणार? आम्ही जाणार आहे तर.
जाणार आहे होय गोळ्या?
मग
हा जाणार आहे आम्ही.
आयला, तुम्ही जायचा निश्चय केलाय म्हणल्यावर जाणाऱ्याला कोण अडवणार आहे?
हा
मी तुमची एक मदत करतो.
काय रे?
ही बॅग जड झाली असेल ना गोळ्या तुला लय?
अरे लय जड झाली.
दे, मी तुम्हाला आहे ना स्टँड पर्यंत सोडवितो.
हा लय बरं होईन बरं तुषार, लय बरं होईल.
हा चला
हो, चालेल चल मग.
चला चांगली मदत.
ए बायको, त्या दुसऱ्या बॅग घेऊन पळाला पण.
ए दुसऱ्या अरे थांब.
ए थांब ए, दुसऱ्या.
ए अरे बॅग दे, आमची एसटी सुटल.
अरे अरे बॅग घेऊन कुठे पळतोय?
बंड्या, गोळ्याची बॅग घेऊन पळ.
ए दुसऱ्या, अरे आमची बॅग घेऊन का पळाला?
काय मला माहिती आहे तुम्ही गाव सोडून चाललेत म्हणून.
याच्या ताईला, आमची बॅग भेटू दे रे, मग तुला बघतो. बायको चल लवकर.
अहो सरपंच पळा पळा पळा.
हा
यस
ओ सरपंच,
सरपंच काय थांबले, पळा की.
काय झालं?
हा हे बंड्या एक डोक्यात ठोय.
हा
तुम्ही बी काय बॅग घेऊन पळायला लागले लगेच.
आयला ते एक खरं आहे राव, मी का बॅग घेऊन पळ?
आमची बॅग आहे ती.
तुमची बॅग आहे भांड्या, त्यांची बॅग माझ्या डोक्यावर काय दिली?
हा
अहो सरपंच तुम्हाला माहिती का कुठे जायला ती?
कुठे चालले?
हनीमूनला जायले, हनीमूनला.
हा मग जाऊ दे की, मग त्याच्यात काय झालंय?
हा काय जाऊ दे की, खुशाल जाऊ दे म्हणाला तर सरपंच तुम्ही.
अरे मग आता त्यांचं लग्न झालंय, नवीन नवरा बायको आहे, जाणार ते हनीमूनला फिरायला.
मांदा, जा तुम्ही.
हा. हो काय सरपंच, आता कुठे जा म्हणताय? अख्खं गावभर त्या बॅगच्या मागं पळालो, कधी हे बॅग घेऊन पळतय, कधी ते बॅग घेऊन पळतय. गेली की आमची एसटी त्या नादात. 12ची एसटी होती, आता झालेच 12:15.
अरे मांदा, ST अजून काही लई लांब नसन गेली.
हा.
एक काम कर, आपल्या घरी जा, मी ड्रायव्हरला फोन करतो, त्यांना तुम्हाला ST पैसे सोडायला लावतो, म्हणजे तुमचा प्रवास सुखकर होईल. जावं लवकर.
असं म्हणताय काय?
हा.
बरं लवकर फोन करा, लवकर निघते मी.
चला ए बायको, चल लवकर.
हा मी सांगतो, जा लवकर. भांड्या, तुला काय कळतं का नाही रे? हा नवरा बायकोच्या नात्यामध्ये खुशाल अंतर आणतो, कधी हनीमूनला चाललं, जाऊन द्यायचं नाही त्यांना. हा खुशाल त्यांची बॅग घेऊन पळतो आणि माझ्या डोक्यावर बॅग दिली सरपंच पळा. मला काय कळा ना काय नेमकं झाले काय ते.
माहिती तुम्ही किती शहाणे आहेत ती.
काय झालं आता?
काय बांड्या, आज एकटाच आलाय, बावकी कुठे?
अरे ती कोंबड्याचं एक लाटी काय गेली आहे?
आयला बक्क पैसा असेल मग.
होय, पण दुसऱ्याच्या खुरड्यातल्या गावरान कोंबड्या एक नंबर आहेत हा. अरे
नंबर एक आहे. मला काय वाटेल माहिती का, मी बी एखादा असं गावरान कोंबडीचं पोल्ट्री फार्म टाकून द्यावं काय की.
अरे बांड्या, तुझ्याच्याने कधी होणार आहे? तो काय करे, तू बोंबला थिंडा तो गावभर. हे, तो कोंबड्या उपाशी मारते. होय, पण ते कोंबड्या एवढ्या भारी आहेत, वजनदार आहेत. तू काय गोळी पेंड वगैरे खाऊ घालते का रे कोंबड्याला?
काय माहिती रो.
हायला.
हो गोळ दादा, कोंबडी कधी गुळ हे खाते का गोळी पेंट?
काय नाही का? अरे मग ते एवढ्या जाडजूड झालं म्हणून म्हणलं रे, विचारलं.
काय तुमचं खरं, मकाचा भांडा असतो त्यो.
अरे पण कोंबड्या जाड व्हायला मालक वाळून जायलाय ना. <laughs> मग मग काय?
तेवढं आहे बा. बरे, पण मी काय म्हणतो ते जाऊ द्या.
हा
बघा, दुसऱ्याच्या खुरड्यातल्या कोंबड्या ना एक नंबर आहेत. आपण एखादी कोंबडी जर त्याच्या खुरड्यातून आणली आणि मस्त गावरान कोंबडीचा बेत केला तर
नगे बाबा, त्याला काय कळलं तर एक तर कसं आहे दोघाचा वाद आहे पहिल्यापासून, नका उगा जास्त वाद होईल उगा.
कसं कळेल? तो ऑलरेडी एक लॉट विकायला गेलाय ना, आणि तू एकटा नको जाऊ, करण्यासोबत घेऊन जा.
म्हणजे करणे आहे सोबत.
हा, करण्याला घेऊन जा ना.
कुठं जायचं?
अरे त्याच्या खुरड्या जायचं दुसऱ्याच्या, आणि ना एखादी कोंबडी आणायची.
हा.
आणि तसं पण एक कोंबडी आणली तर त्याला काय कळणार नाही, त्याच्या खुरड्यातले कोंबड्यात. करण्या जा घेऊन ये.
ए एक काम करू, हे बघ गोळ्या, आपला पार्टी करायचीच ना आपल्याला, गावरान कोंबडी खायचीच ना आपल्याला.
हा. हा.
एक काम करू मग, तू बारीक आहेस, तू आहे ना त्या तुषाच्या खुराड्यात बराबर जाशील, त्याच्यामुळे तू कोंबडी घेऊन ये, आम्ही बाकीचं सामान आणतो ना सगळं पार्टीचं.
अरे तसं नको, तुम्ही काय करा माहितीये का, तुम्ही कोंबडी घेऊन या, मी बाकीचं साहित्य घेऊन येतो, काय असेल ते.
मग
ओ golu dada, तुम्ही ऐका, तुम्ही घरी गेला तुम्हाला काय वैरी देणार आहे का?
जावं तुम्ही.
आता तुम्हाला माहिती का काय लागतं काय नाही, भाजीला काय लागतं माहिती का?
कधी कधी केलंच का स्वयंपाक?
माहिती ना, मसाला लागतो, धने लागते, कोथिंबीर लागते, पाणी लागतं.
अरे नुसतं बोलून नाही आणावं लागतंय ते.
तुम्हाला कुठं काय ठेवलंय ते तरी माहिती का घरात?
मग
तुम्ही आहे ना कोंबडी जाणार, आम्ही आणतोय सगळं साहित्य.
उठ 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 उठ, चाल लवकर कोंबडी.
पण
अरे खुराडे तू कोंबडी घेऊन ये तू. हा ये लवकर, आम्ही साहित्य आणतो बाकी. ए, चल, चल, पार्टी करू आज.
चल लवकर.
ए गप, वरडू नको, मी काय नाही करीत, शांत बस. ए मी नाही, ए, मी नाही, मी नाही, ए मी नाही, मी नाही, ए मी नाही, मी नाही. हायला बरं झालं बा, या कोंबड्यांच्या तावडीतून वाचलो. हायला पण एक करण्यानी आणि बांड्यानी सगळी तयारी करून ठेवली असेल. आणि मी जर असंच केलो आणि यांना जर कळलं मी कोंबड्यांना घाबरतोय, ते गावामध्ये आहे ना मला लय चिडवतील. काहीतरी आयडिया केली पाहिजे. आयडिया, आयडिया, चला बायको चल तू माझ्यासोबत.
कुठं चल, हिचं काम आहे तुम्हाला.
अगे ते काम राहू दे, ते काम नंतर कर. त्या पोरांनी आहे ना मला कोंबड्या चोरायला लावल्यात.
कोंबड्या चोरायला लावलं?
हा, तर दुसऱ्याच्या,
कुणाच्या कोंबड्या चोरायला लावलं? हो, आणि कोणी सांगितलं तुम्हाला हे?
तर करण्यानी आणि बंड्यानी. आता मी काय चोर आहे का सांग बरं? मला खुशाल म्हणतात कोंबडी चोरून आण त्याच्या खुरड्यातली.
होय, पोरांनी ना नुसता वैताग दिलाय बघा.
हा, मी त्यांना नको नको म्हणत होतो. त्यांना म्हणलं माझी बायको खवळण मला, तुम्ही नका असं मला काय चोऱ्या माऱ्या करायचं शिकू. ते काय ऐकलंच नाही, मला बळबळ लावून दिलं त्यांनी कोंबडी.
मला सांगा, कोंबडी का चोरायची होती?
अगं कोंबडी चोरून आणायची आणि पार्टी करायची, त्यासाठी म्हणलं होतं ते.
बया बया बया, पोर आहे ना माझ्या नवऱ्याला निव्वळ वाईट नादाला लावते. तुम्हाला सांगितलं ना किती वेळा त्यांच्यासोबत राहत जाऊ नका म्हणून.
आता काय करू, त्यांच्यासोबतच राहावं लागतंय मला, दुसरे कोणते जोडीदार आहेत का?
गप घरात बसायचं तर आता होऊ द्या एवढं काम, मग जाऊ.
ऐक ना, तू आधी चल, काम नंतर कर.
ऐका आता आवरू द्या पटकन, मग जाता येईल.
नाही नाही, आधी चल तू, त्यांना झाप, त्यांना सांग माझ्या नवऱ्याला असं काही नका शिकू म्हणून.
एकेकाला ना बघतेच आता मी.
चल चल तू.
चला.
करण्या, हे मस्त फ्राय बिराय करू.
हा
हा,
आ, झणझणीत.
मस्तच बेत करू आज.
आ,
अरे वा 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 बंडू, नवीन तेलाचा डबा आणला का?
हा? हा?
कितीला बसला रे?
अहो सरपंच, तुम्हालाच माहिती नाही किती लहान असेल ते, मला कसं माहिती असणार आहे?
अरे बंडू, तू आणलाय तेलाचा डबा, मला कसं माहिती असेल कितीला आणलाय तो?
अहो सरपंच, करण्याने तुमच्याच घरी उचलून आणलाय तेलाचा डबा.
म्हणजे माझ्याच घरून उचलून आणलाय का?
हा, पार्टी करायची ना.
का बरं? पार्टी करायची का?
हा.
आणि या पिशवीत काय?
या पिशवीत मसाले
आणि मसाले कुठून आणल्यात?
आपल्या घरून.
आपल्याच घरून आणले का?
हा.
म्हणजे पार्टी तुम्हाला करायची, तेल आपल्या घरून, मसाला आपल्या घरून, आपण एवढं तेल लागत का पार्टीला?
अहो सरपंच, बाईसाहेबाला विसरून आले. बाईसाहेब म्हणले त्याच्यात थोडंच तेल आहे, जा का डबा घेऊन.
थोडंच आहे का?
हा
हा,
आणि पार्टीचं नियोजन कोणाचं?
काय गोळ्याचं दुसरं कोणाचं असणार आहे?
गोळ्याचं ना?
हा
हा, तरी मला आहे ना संशय आलाच होता, हे असले ना तुमचं डोकं चालणार नाही काही. गोळ्या असल्याशिवाय ना हे तुमचं नियोजन असले काही होऊ शकत नाही.
म्हणजे सरपंच तुम्हाला असं म्हणायचं का आम्हाला डोके नाहीत म्हणून?
नाही, तुम्हाला डोके आहे मला माहिती आहे ना.
मग
चालते चालते, करा पार्टी करा, मस्तपैकी एन्जॉय करा. हा
बरं चला की पार्टी खायला चला की.
अरे बंडू मला काम आहे, मग काम आहे मला, तुम्ही तुमची पार्टी करा, एन्जॉय करा मस्तपैकी.
बर बर बर.
हा हा.
हा हा येऊ का? चल.
लवकर.
बायको चल तू, आज त्यांना आहे ना चांगलं दाब.
चला चला,
ते बघ त्या तिथं बसले, दिसले का?
बघतेच एका एकाला.
बघ
काय बंड्या करण्या, आ
अरे गोळ्या आईला राव, काय मंदीला बी शामिल केलं काय आपल्या पार्टीमध्ये? हा
बघ
मंदीला शामिल केलं का आपल्या पार्टीमध्ये? लागला लगे तोंड करून म्हणायला. तुम्हाला एवढंच पार्ट्या खायच्यात, माझ्या नवऱ्याला कशाला नादावता रे? त्याला कशाला वाईट मार्गाला लावता? लय तुम्हाला पार्ट्या खाऊ वाटायला जायचं, चार पैसे खर्चायचे, आणायचं दुकानातून आणि मग खायचं. त्याला चोऱ्या करायला लावता होय रे? आणि एवढीच तुम्हाला पार्टी खायची, स्वतः जायचं चोऱ्या करायला, माझ्या नवऱ्यावर ढकलता होय सगळ्या गोष्टी. आले मोठे पार्ट्या करणारे होय रे करण्या. तुला तर चांगलं समजत होते, भाऊजी भाऊजी म्हणत होते, आणि तू त्यांना तर असं शिकवायला लागला होय रे. आला
अगं म्हणजे काय, म्हणजे काय आमचा प्लॅन आहे होय? हा
मग कुणाचा प्लॅन आहे? मला त्यांनी सगळं सांगितलंय, मला कुणी काय काय केलं आणि कसं कसं करायला लावलंय ते.
अगं हे सगळा तुझ्या नवऱ्याचाच प्लॅन आहे.
आता नको पलटू माझ्या नवऱ्यावर.
हा.
ते याच्यात नाही तर मला सांगितलं त्यांनी, आणि ते याच्यात असते तर मला घरी सांगायला आले असते का सगळं?
गोळ्या
गप, अजिबात एक शब्द वर काढू नको तू.
काय गोळ्या गोळ्या करून विचारायलास?
ओ golu dada, ओ golu dada, अहो तेल मीठ कांद सगळं करून आणले आणि तुम्ही असं दागा नका देऊ राव. सांगा त्या वहिनीला.
ए करण्या, तू तर अजिबात बोलू नको. तुला सांगितलं होतं ना मी चोरी करणार नाही म्हणून, खुशाल मला चोरी करायला पाठवतोय.
ऐकलं का? ऐकलं? त्यांना करायचंच नव्हतं, पण तुम्ही त्यांच्यावर प्रेशर टाकलं.
अरे किती पलटोय, किती पलटोय.
बायको त्याला सांग समजून बघ.
बंड्या तू नीट राह बर का, तुला सांगून ठेवते मी, अजिबात त्यांच्या सावलीला बी उभं राहायचं नाही इथून पुढे. तू चुकीचे काम करायला सांगतो माझ्या नवऱ्याला होय रे? आला त्याला डब्बा आणि सामान बिमान घेऊन, एवढाच पार्ट्या करायचं तर जा की हॉटेलला, मग तिथं खर्च करा पैसे. चला हो.
अरे वा, हे असं झालं राव, करून गेलं गाऊन पाहुणार आलं नाव.
गप बस.
गबस.
अरे
बदलला बायको आल्यापासून golu dada बदलला.
होय बायको, तू एक नंबर झापलं बर का पण त्यांना.
हा ना,
मला आहे ना तुझा लय अभिमान वाटतोय बघ.
पण मी तुम्हाला काय सांगते, आता परत त्यांच्या नादी लागू नका.
काय
मी तर म्हणते त्यांच्यासोबत राहूच नका तुम्ही.
अगं बायको, मी त्यांच्यासोबत राहतच नाही, तेवढ्या पुरतं राहतो मी. आहे ना लय सज्जन झालो आता, पहिल्यासारखं नाही राहिलो, सुधारलोय मी.
अरे काय म्हणता, कुठं निघाले?
काय नाही, घराकडेच चाललो होतो.
घरी चालले का?
हा
बर बर ठीक आहे, तुझा घरी माय ना जरा गोळ्याकडे काम आहे.
बर बर चालतंय, या मग.
हा.
हा.
काय गोळ्या?
काय सरपंच?
हा आ आ आ आ ते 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 आ हा?
काय? अ, अ, काय ते?
पार्टीचं नियोजन कोणाचं होतं?
सरपंच, पार्टीचं नियोजन माझंच होतं.
हा, पार्टीचं नियोजन तुझंच होतं ना?
हा.
आणि बायकोला काय सांगितलं रे? हा, त्या पोरांना एवढं झापलं होय.
सरपंच, मग मी त्यांना म्हणत होतो तुम्ही कोंबड्या आणा, मी सगळ्या वस्तू घेऊन येतो. तर त्यांनी ऐकलंच नाही.
हा.
ते म्हणले तू कोंबडी आण आणि आम्ही वस्तू घेऊन येतो. मग मला कोंबड्यांची भीती वाटते ना, म्हणून मग मी असं डोकं लावलं.
होय, कोंबडीची पार्टी होती काय?
हा. हम्म.
<laughs> कोंबडी कुठून आणणार होता तू?
दुसऱ्याची आणणार होतो चोरून.
अयो, मग कोंबडी पण चोरून आणणार होते का?
हा.
आईला म्हणजे तेल माझ, कांदा मसाला बिसाला सगळं माझ आणि कोंबडी चोरीची. वारे गुणी बाळे. हा, आईला हुशार आहे, हुशार आहे. हा, अरे त्या दुसऱ्याला जर कळलं असतं त्याची कोंबडी चोरली, तानो तानो हाणला असता ना तुला त्यांनी.
हम्म.
हा, हाणला असता का नसता?
सरपंच, एकच आणणार होतो एवढ्यात.
अरे पण चोरीचीच होती ना.
हा.
असं नको करीत जाऊ येडी परत.
हम्म.
हा, आता लग्न झाले तुझं, सुधर.
नाही. हा.
हा
नाही, मी सुधारलेलोच आहे मी.
हाय ना?
हा.
हा, ते कळलं मला. चालतंय, जा.
हा.
हा.